मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता मोठ्या खूप मोठ्या मापाची मित्रांनो जाफर जातीची मित्रांनो म्हैस आहे. तर क्वालिटी पाहू शकता, तुमच्या समोर आहे. पाठीमागून पाहू शकता, आता समोर थोडं क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता मित्रांनो, आडलची क्वालिटी पाहू शकता. खूप मोठ्या मापाची म्हैस आली आपल्या परभणीच्या खंडोबा म्हैस बाजारामध्ये. या बाजारामध्ये ह्या ह्या जातीच्या खूपच म- म्हशी आलेल्या आहेत बाजारामध्ये. या जात क्वालिटी पाहू शकता मित्रांनो तुम्ही. काय सांगली हो किंमत तिची? किंमत काय सांगली?
एक ऐंशी.
एक लाख ऐंशी हजार रुपये किंमत सांगायला. आणि किती वितान आहे हो? किती विलेली आहे? म्हणजे अं, दुसऱ्या वितान आहे ना? गाव कोणतं आहे?
मंगरूळ.
मंगरूळचे आहेत मित्रांनो. अं, आणि अं, दुधाची गॅरंटी किती राहील?
दुधाची गॅरंटी चौदा.
चौदा म्हणजे दोन टाइम चौदा लिटरची गॅरंटी पक्की राहील. सड्याची मागाची गॅरंटी पक्की राहील. अं, फोन नंबर सांगा तुमचा.
नव्वद एकवीस अठरा अडतीस झिरो चार.
हा. मित्रांनो, पाहू शकता चौदा लिटर प्लस झालेली मित्रांनो म्हैस आहे. अं, दुसऱ्या मित्रांनो मित्रांनो म्हैस आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. या बाजारामध्ये सर्वात म- मोठी म्हैस आलेली आहे. किंमत किती म्हणले हो? एक लाख ऐंशी हजार किंमत सांगायची आहे मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.